नमस्कार, मी प्राची तन्वीज ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोकणातील अस्सल पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे खांडवी. पूर्वी प्रत्येक घराघरामध्ये केला जाणारा आणि विस्मृतीत गेलेला हा पदार्थ नागपंचमीसाठी केला जातो. अगदी सोप्या आणि झटपट पद्धतीने होणारा खांडवी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तांदळाची जाड भरड घेतलेली आहे. ही भरड तांदूळ धुवून सुकवून छान अशी मिक्सरला जाड भरड करून घेतलेली आहे. अर्धा वाटी ओल्या खोबऱ्याचं किस घेतलेला आहे. सव्वा वाटी गूळ घेतला आहे. एक वाटी तांदूळ आहे तर आपण चवीनुसार गूळ घ्यावा. सव्वा वाटी हे प्रमाण अगदी योग्य आहे. त्यानंतर आपण दोन चमचे साजूक तूप घेणार आहोत, चवीपुरता मीठ घेणार आहोत आणि बदाम आणखी काजू आणि पिस्त्याचे काप घेणार आहोत. एका वाटी तांदळासाठी आपण तीन वाट्या पाणी घेणार आहोत. एका पॅनमध्ये आपण तांदळाची जाड भरड घेऊया. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवूया. आता याच्यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप घालूया आणि छान एकत्र परतून घेऊया. दोन मिनटं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं झाली आहेत. आपल्याला याचा रंग बदलेपर्यंत परतायचे नाही आहे, फक्त दोन मिनटं परतून घ्यायचे आहे. चला तर आपण ज्या वाटीने तांदळाची भरड घेतली होती त्याच वाटीने तीन वाटी पाणी घेऊया. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेऊया. कुठलाही गोडाचा पदार्थ असेल तर मीठ घातल्याने त्याची चव छान अशी बॅलन्स होते. आता आपण याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा किस घालून घेऊया आणि सगळं मिश्रण एकसंध करून घेऊया. आपल्या मिश्रणाला छान अशी उकळ आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया.
आपल्याला गूळ छान वितळवून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर घालून घेऊया आणि ढवळून घेऊया. आपल्या मिश्रणाला छान कड आलेला आहे, तर आपण तांदळाची भरड घालून छान असं परतून घेऊया मिश्रण आपलं. हे मिश्रण आपल्याला एक घट्ट गोळा होईपर्यंत ढवळत राहायचं आहे. जसजसा वेळ जाईल तसतसं ते घट्ट होत जाईल. हे बघा, आपलं मिश्रण छान असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. जसं आपण ओल्या नारळांच्या वड्या करतो ना काप, त्या पद्धतीत जो घट्ट गोळा होतो त्या पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा आपला गोळा तयार आहे, तर आपण आता हा काढून घेऊ. एका डिशमध्ये हळदीची पानं घेऊन त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यावरती हे मिश्रण आपण काढून घेऊया आणि एकसारखं पॅचुल्याने समान करून घेऊया, पसरट करून घेऊया. जर तुम्हाला पॅचुल्याने जमत नसेल तर एका वाटीला तुम्ही तुपाचा हात लावून त्यानेही पसरट करू शकता. आता याच्यावरती मी सुकामेवा म्हणजे ड्रायफ्रूट घालून घेते पसरवून. एका वाटीच्या साहाय्याने मी हे ड्रायफ्रूट छान असे सेट करून घेते. आता हे मिश्रण आपल्याला दहा मिनिटं ठेवायचे आहे. दहा मिनिटं झाली आहेत. आता आपण याच्या वड्या पाडायला सुरुवात करूया. बघा किती छान असं अलगद आपली सुरी ह्याच्यामध्ये जात आहे. तुम्हाला हव्या त्याच आकारामध्ये तुम्ही ह्याच्या वड्या पाडू शकता. चौकोनी किंवा शंकरपाळी करतो त्या पद्धतीने तुम्ही याच्या वड्या पाडू शकता. ही पहा आपली खांडोळी किती छान तयार झाली आहे, अगदी बर्फीसारखी मऊ लुसलुशीत आणि दाणेदार आहे की नाही. खूप सोपी पद्धत, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग तयार आहे आपली खांडवी. मी केलेली रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर मग भेटूया आता आपण पुढच्या एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.